नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. नगर परिषद नगरपालिका निवडणुकीत चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भाजपला मोठा तडाखा बसला आहे. जिल्ह्यातल्या अकरापैकी सात ठिकाणी सेवन काँग्रेसने बाजी मारली आहे. भाजपला फक्त दोन जागा मिळाल्या. ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, आमदार मुनगंटीवार, सुधीर सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना हा मोठा धक्का आहे. सुधीर भाऊंनी चंद्रपूर जिल्हा व्यवस्थित सांभाळत आणला आहे आतापर्यंत, पण आता काहीतरी गडबड झालेली दिसत आहे. म्हणजे पत्ते उलटे पडतायत. म्हणजे नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात मुनगंटीवार यांची नाराजी दिसून आली होती. मुनगंटीवार अनेक दिवसापासून नाराज आहेत. त्यांना त्यांनी नको नको म्हणत असताना त्यांना जाणी जा जबरदस्तीने लोकसभा देण्यात आली. लोकसभेत चंद्रपुरातून उभं करण्यात आलं आणि जे व्हायचं होतं तेच झालं. पडले मुनगंटीवार. ते नको म्हणत होते तरी त्यांना तर म्हणजे आणि तेव्हापासून जे सुरू झालेलं आहे चंद्रपूर जिल्ह्यातले गटबाजी, कापाकापी, ते ते आता वाढलं आहे खूप. तसं पण असं म्हटलं तर प्रत्येक जिल्ह्यात थोडीफार गटबाजी आहे, पण चंद्रपूर जिल्ह्यात ती विकोपाला पोहोचली आहे. त्यामुळे अनेक दिवसापासून मुनगंटीवार नाराज आहेत, म्हणजे आपल्याच पक्षावर नाराज आहेत, भाजपवरच नाराज आहेत. तर भाजपमध्ये दोन गट आहेत. एक केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा गट आहे आणि दुसरा म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा दुसरा गट आहे. पूर्वी नितीन गडकरी यांची यांच्या शब्दाला वजन होतं, पण फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हापासून फडणवीसांची चलती सुरू झाली. फडणवीसांचा स्वतःचा गट तयार झाला.
आता फडणवीस आणि गडकरी या दोघांच्या गँग वेगवेगळ्या आता एकमेकाशी टक्कर घेत आहेत. त्यातले मुनगंटीवार हे गडकरी यांच्या जवळचे. मुनगंटीवार हे संघ स्वयंसेवक घराण्यातले, संघाच्या घराण्यातले, निष्ठावंत घराण्यातले. त्यामुळे ते हे वारंवार ते गेल्या दोन वर्षापासून नाराजी नाराज चालू आहेत, नाराजीच बोलून दाखवत आहेत ते. आणि आता तर त्यांनी भयंकर आता ते त्यांनी पक्षालाच आहेर दिलेला आहे. पक्षाच्या आपल्याच पक्षाच्या धोरणावर मुनगंटीवार यांनी सडकून टीका केली आहे. म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यात जो भाजपचा पराभव झाला त्याच्यावर बोलताना मुनगंटीवार म्हणाले की काँग्रेसने त्यांच्या नेत्यांना शक्ती दिली, काँग्रेसने त्याच्या नेत्यांना शक्ती दिली, आमच्या पक्षाने माझी शक्ती कमी केली, त्यामुळे जिल्ह्यात गटबाजीला पोषक वातावरण तयार, म्हणजे जिल्ह्यामध्ये गटबाजीला पोषक वातावरण तयार होईल असं वातावरण आमच्या पक्षाच्या धोरणात दिसत आहे. शनी शनी शिंगणापूर नंतर शनी शिंगणापूरमध्ये दरवाजे न घरांना दरवाजे नाहीत असं बोललं जाते, कारण तिथे चोऱ्या होत नाहीत असं म्हटलं जाते, घरांना दरवाजेच नाहीत. आता शनी शिंगणापूर प्रमाणे नंतर भाजपने सर्व दरवाजे उघडून टाकले, दरवाजे काढून टाकले. आओ जाओ घर तुम्हाला है, म्हणजे त्यामुळे संधी साधूंना गटबाजी वाढली. म्हणजे मुनगंटीवार यांचा मोठा गंभीर आरोप आहे की पक्षाने दरवाजे उघडे केल्यामुळे गटबाजीला पोषक वातावरण तयार झालं आहे. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हा तर्क मान्य नाही. फडणवीसांनी दिलेली प्रतिक्रिया मोठी खोचक आहे. फडणवीस म्हणतात पक्ष कोणताही पक्ष पक्ष हा बिनदाराचाच असला पाहिजे, पक्षाला दारं नको असं फडणवीस म्हणतात. फक्त प्रवेश देताना तो योग समोरचा माणूस योग्य आहे की नाही हे पाहिलं पाहता पाहिलं पाहिजे. फडणवीस म्हणतात की सुधीर भाऊंना कुठली ताकद कमी पडली असेल तर त्याची भरपाई आम्ही महापालिका निवडणुकीत देऊ.
म्हणजे ही प्रतिक्रिया एका प्रकारे खोचक प्रतिक्रिया म्हट म्हटली पाहिजे की ताकद तुमची कमी पडली असेल, आम्ही देऊ, भरपाई करू, मग तुम्ही तितके इतके गट तट उभे करून दिले आहेत चंद्रपूरमध्ये की ते आता कुणाला काही करायची सो सोयच न ठेवली नाही. गेल्या दोन वर्षात चंद्रपूरचं वातावरण बदललं आहे, चंद्रपूरचं राजकीय राजकारण राजकीय पर्यावरण बदललं आहे. संधी साधूंना जवळ केल्यामुळे गटबाजी वाढली आहे आणि हायकमांडची एकंदर म्हणजे पाहण्याचा दृष्टिकोन असा आहे की त्याला गटबाजीला प्रोत्साहन मिळत आहे, मिळत आहे की काय अशी वातावरण आहे. शंका घ्यावी अशी जागा आहे. तुम्ही गटबाजीला प्रोत्साहन देता का? म्हणजे विधानसभा निवडणुकीत चंद्रपूर जिल्ह्यातले सहापैकी पाच आमदार भाजपचे निवडून आले. त्यामुळे भाजप हायकमांडला एकदम ताकद आली. त्यांना वाटलं की सुधीर भाऊ नाहीत म्हणून काय झालं. तेव्हापासून सुधीर मुनगंटीवार यांचे पंख कापायला हायकमांडने सुरुवात केली आणि हे उघड आहे. बाहेरच्यांना ताकद द्यायची आणि सुधीर मुनगंटीवार अपमानित होतील अशा पद्धतीने. म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यात तर एवढे गट झाले आहेत की जे पाच आमदार निवडून आले आहेत ते भाजपचे आहेत, ते आहेत भाजपचे, पण एकमेकांचे तोंड पाहत नाहीत, बघत नाहीत, कारण हे गटबाजी. अशा परिस्थितीत आता पंच चंद्रपूर महापालिकेची निवडणूक आहे, काय होणार या महापालिकेत? काय स्टोरी लिहिली आहे? म्हणजे पूर्व विदर्भात भाजपने एकालाही मंत्रिपद दिलेलं नाही, उलट पक्षाचे दरवाजे सताड उघडून दिले आणि आले त्याला जो येईल त्याला ॲडमिशन देत गेले. म्हणजे मुनगंटीवार यांचा यांचा आक्षेप हा आहे. मुनगंटीवार ज्येष्ठ नेता आहेत, माजी मंत्री राहिलेले आहेत, ते आमदार आहेत, सध्या संघाचे निष्ठावंत आहेत, गडकरीचे निष्ठा जवळचे आहेत, फडणवीसांच्या वर्तुळातले होते आज. मग आता असं काय झालं आहे की फडणवीसांना तिथे मुनगंटीवार नको आहेत किंवा अप्रिय आहेत, नावडते आहेत, आवडते आणि नावडते नावडते झाले. पण हे फार हे फार काळ चालणार नाही. मुनगंटीवार अस्वस्थ आहेत, त्यांचे पंख पूर्ण कापले गेले आहेत, अस्वस्थ आहेत. ही अस्वस्थता ते किती दिवस सहन करणार? उद्या भाजपलाही रामराम ठोकू शकतात ते, कारण इतके अस्वस्थ ते माणूस किती मोठा असेल तो फार काळ जगू शकत नाही, टिकू शकत नाही. ज्याने सोन्याचे दिवस पाहिले आपल्याच पक्षात, त्याला आता काही वेगळं पाहावं लागत असेल तर तो माणूस वेगळा विचार करू शकतो. शेवटी भाजपला आणि फडणवीस यांना म्हणजे लफडं काय आहे, म्हणजे भान भानगड काय? हीच परिस्थिती गेल्या निवडणुकीत तुम्ही चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर आणली होती. बावनकुळेंना तिकीट कापलं, त्याचं तिकीट, विधानसभेचं तिकीट. आता तेच बावनकुळे पाच वर्षानंतर आता तिकीट वाटतायत विधानसभेची, लोकसभेची. हायकमांड आहेत आज बावनकुळे. तर बावनकुळेने तर ते त्या वाईट दिवसातून बावनकुळेने स्वतःची सुटका केली, करून घेतली. सध्या बावनकुळे हे स्वतःचे हायकमांड आहे. तर तुम्ही आता मुनगंटीवारांचा बावनकुळे काय करतात? काय म्हणजे नेमकं काय गडबड काय आहे म्हणजे तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.